सख्यानो, शुभ सकाळ. मी आज तुम्हाला, मी Aashachi Shidoriतून बोलते. नमस्कार सर्वांना मनपूर्वक. आणि मी आज तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये लसूण टाकून लसणाची मेथी, लसूणी मेथी म्हणतात, ती बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य बघा सख्यांनो, ही मेथीची भाजी, अशी मेथीची भाजी आपण साफ करून धुवून चांगली निथळून घ्यायची. नंतर 2-4 चिंचेचे हे, नंतर जास्त प्रमाणात लसूण, जिरी, मोहरी, ओलं खोबरं वरून गार्निशिंगसाठी, नंतर हे टोमॅटो आणि कांदा, नंतर कोथिंबीर, कढीपत्ता आणि ओल्या 2-3 मिरच्या. आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे ही आपण अशी उकडून ठेवलेली तुरीची डाळ घ्यायची, अर्धी वाटी, अर्धी वाटी जास्त नाही घेतलेली. आणि ही आपली मेथीची भाजी, म्हणजे ती कडू पण लागत नाही आणि सर्वांना खायला बऱ्यापैकी, नाही तर कडू म्हणून ते कोण खात नाही. आणि आता थंडीचे दिवस आहे, मेथी ही हवीच ना, थोडंसं गरम पोटाला. चला तर आपण सुरुवात करूया. मी आता जाड बुडाची कढई ठेवते फोडणीसाठी. गरम तेलामध्ये आपण जिरी, मोहरी आणि लसूण टाकणार आहोत. पहिली मोहरी टाकूया, तडतडली की मग जिरं टाकूया आणि लसूण टाकूया. लसूण चांगला भाजून घ्यायला लागतो. लसूण चांगला तडतडवायचा. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या अशा मध्ये कापून टाकायच्या हिरव्या मिरच्या. नंतर बघा कांदा, लसूण असा ब्राऊन व्हायला पाहिजे. लसूण असा चांगला तडतडला पाहिजे, चांगला भाजला गेला पाहिजे. आत्ता सध्या मार्केटमध्ये मेथीची भाजी खूप छान मिळते. अशी लेकूरवाळी सुंदरच भाजी मिळते. ती आणून स्वच्छ करून ठेवायची पराठ्याला, लसूण मेथीला किंवा नुसती लसणाची भाजी मूग डाळ टाकून खूपच छान होते. आता आपला तर लसूण भाजून झाला आहे. लसूण आणि मिरची, कांदा, थोडासा वासाला 2-4 पानं कढीपत्ता टाका. तुरीची डाळ पण कुकरमध्ये आपण जेव्हा वरण बनवतो ना तेव्हा जास्त लावायची. तुरीची किंवा मसूरची टाकली तरी पण चालेल. त्याच्यातली थोडीशी काढून ठेवायची अर्धी वाटीभर. आता आपला लसूण हा नरम झालाय. लसूण कांदा सॉरी. आता आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. त्यामध्येच आपण आता थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे स्पेशली भाजीला मीठ लागून जाईल. क्वांटिटीनुसार घातलं तरी पण चालेल, जशी क्वांटिटी असेल तसं. नंतर आपण त्यामध्येच ही डाळ टाकूया. आपण उकडून ठेवली की नाही, थोडीशी ती चमच्याने घोटून घ्यायची आणि टाकायची, जास्त उमळवायची नाही. थोडंसं ना आपण काश्मीरी लाल मिर्च पण घाला, खूप छान होते त्याने पण. आता टोमॅटो घालूया. नंतर आपण चिंच भिजायला ठेवलेली की नाही ती टाकूया. चिंचेने ना खूप छान स्वाद येतो.
थोडीशी हळद आणि पण हे घालू लाल मिरची पावडर. मग झाली आपली भाजी. बघा किती पटकन होते. साहित्य आणि तयारी करून ठेवायची आणि ॲटलिस्ट तुम्ही सकाळच्या डब्याला सुद्धा पण ही पटकन करू शकता. थोडीशी हळद टाकते, थोडीशी थोडीशी हळद टाकली की थोडी बरी वाटते ना, म्हणजे जरा रंग फिकी फिकी नाही वाटायची. आणि आपली तुरीची डाळ आपण शिजवूनच घेतलेली आहे, त्यामुळे ही पटकन होते, काही एक वेळ लागत नाही. बघा कशी सुंदर झाली बघा थपथपीत भाजी. भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते, खूप भारी लागते. तर आपण थोडंसं एक असा छोटा चमचा, तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घाला किंवा हे काय म्हणतात खोबरं, शिवाय खोबरं सजवण्यासाठी खोबरं घातलं तरी पण चालेल. तर सगळ्यांनो ही अशी आपली आता लसूणी मेथी तयार आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. थोडंसं आपलं ओलं खोबरं पण टाकायचं, शेंगदाण्याचं कूट किंवा ओलं खोबरं टाका, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते टाका. झाली आपली भाजी. मी आता गॅस बंद करते. ओली ओली भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते, एकदम भारी.
सख्यानो, तर आपली ही अशी लसूणी मेथी तयार आहे बघा. खूप छान बनते, तुम्ही नक्की करून बघा आता थंडीच्या दिवसात. थोडं लसणाचं प्रमाण ते पण चांगलं असतं ना हार्टसाठी, म्हणून. तर बघा आपली अशी आता ही लसूणी मेथी तयार आहे. लसूण जास्त टाकायचा आणि थोडे इन्ग्रेडियंट्स. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल.